गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुद्धा पाचच गाड्या पळतायत. पाच जणांच्यात लढत चालू आहे. इकडे तीन नंबरवरती रेवडीकरांची गाडी आहे, चार नंबरवरती नरळे, पाच नंबरवरती मलवडीकरांची गाडी आहे. त्यांना लढत सहा नंबरवरती खांडेकर देत आहेत. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली.
माग गाडी आली हो, गाडीवरती लक्ष द्या.
आड्याल होते पानवणकर आणि पड्याल होते वरकुटे मलवडीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय. सतरा साठी कोण झाला गट विजेता? वळवा अठरा वळवा.
घ्या अठरा लावून घ्या.
दिरवागवाडीकर आपल्या गावातला बघा कोणतर खाली गावले.
आणि मेन म्हणजे सिरियस आहे बरं का. बैलानं दणका लय वंगाळ दिलाय. बघा ताबडतोब जा, कारण इथं नाही घेतलं तर या ठिकाणी मोठ्या दवाखान्यात नेऊ लागायला शकतंय. त्यामुळे ताबडतोब जा.
सोडा अठरा सोडा. एकला महाराष्ट्र पोलीस अक्षय भैया बंडगर आडेगाव. दोनला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे एकनाथदादा कंदो. तीनला शंभू माझे प्रसन्न मदन पलान सरदार विजय मेडिकल रेट्रो पुसेगाव. चारला आविष्कार बाबा साहेब विरकर. पाचला आयान सागर लोखंडे देवापूर. सातला काकाप्पा वाक्षे वाक्षेवाडी. आठला बाळवा प्रसन्न डॉक्टर डोईपडे धनाजी पिसाळ यांचा आदत किंग पिस्टन. नऊला ओवी अभिजित पाटील दैगा दैवडीकर यांचा आदत किंग राजा.